सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज राष्ट्रीय स्तरावरचं परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेले माजी प्राचार्य, माजी अधिष्ठाता, माझे गुरुवर्य डॉक्टर अ ना जगताप सर, त्याचबरोबर या ठिकाणी सांगलीहून आलेले डॉक्टर बी. पी. मर्जी सर, प्राचार्य, श्रीमती पतलाबेन शहा कॉलेज ऑफ एज्युकेशन, सांगली, या महाविद्यालयाचे मल्टी डायमेन्शन पर्सनॅलिटी असलेले व्यक्तिमत्व म्हणजे प्राचार्य डॉक्टर अश्विन गोंदाडे सर. त्याचबरोबर या कॉन्फरन्सचे कन्व्हिनर आमचे स्नेही doctor Datta Waghmare sir, co convener doctor Geeta Masal madam, या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापकवृंद आणि विशेष म्हणजे या परिषदेसाठी इतर महाविद्यालयातून आलेले सर्व प्राचार्य, प्राचार्य पांढरे मॅडम, वडवान मॅडम, ठाकरे सर, सुरवसे सर आणि विशेष वालचंद महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय कोटी सर, सर्व संशोधक, विद्यार्थी, विविध शाळा महाविद्यालयातून आलेले सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, त्याचबरोबर या महाविद्यालयातील सर्व B.Ed, M.Ed सर्व प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी Quality Assurance in Secondary and Higher Education या थीमवर आज परिषदाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, ती म्हणजे गुणवत्ता. ही गुणवत्ता, प्राथमिक, माध्यमिक शाळेची गुणवत्ता आणि उच्च शिक्षणाची गुणवत्ता ही कशी अबाधित ठेवता येईल हा दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे संस्थाचालक, शिक्षक, प्राचार्य, विद्यार्थी या सगळ्यांचा समावेश, या सगळ्यांच्या कामकाजातून, या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्या शाळा महाविद्यालयाची ही गुणवत्ता करत असते.
आता मला जर विचारलं तर मी असं सांगेन की प्रत्येकामध्ये ही कौशल्य असणं महत्त्वाचं आहे. कौशल्य, ज्ञान आणि अनुभव ही जी काही तीन मापदंड आहेत, त्या मापदंडांचा अवलंब करून आपण आपल्या शाळेची, आपल्या महाविद्यालयाची आपण काय केलं पाहिजे, या ठिकाणी गुणवत्ता राखण्याचा प्रयत्न आपण करणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की प्रत्येकजण म्हणतो की आपल्या ही शाळेची गुणवत्ता कशी आहे, महाविद्यालयाची गुणवत्ता कशी आहे. प्रत्येकजण गुणवत्तेवरच बोलत असतो, पण गुणवत्ता कशी राखायची हे आपल्याला आपल्यावर डिपेंड असतं. कारण आपण शिक्षक आहोत, शिक्षकाची भूमिका ही फार महत्त्वाची असते. आडात असेल तरच कशामध्ये येणार, म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपल्यामध्ये ते गुण असणं गरजेचं आहे. जरी एखादी गुण नसेल तर आपण ते कसं अवलंब करा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला कसं घेता येईल हा दृष्टिकोन फार महत्त्वाचा असतो. आता या ठिकाणी आपण पाहतो की साध्या साध्या गोष्टी सांगतो मी या ठिकाणी. या ठिकाणी जगताप सर आहेत, मर्जे सर या ठिकाणी आलेले आहेत, गुणवत्तेच्या संदर्भात तुम्हाला सविस्तर असं मार्गदर्शन करणारच आहेत. पण मला फक्त चार काही महत्त्वाच्या गोष्टी या निमित्तानं सांगायचं की या ठिकाणी आपल्या उच्च शिक्षणाची गुणवत्ता, आपल्या माध्यमिक शिक्षणाची गुणवत्ता जर आपल्याला अबाधित ठेवायची असेल, चांगली ठेवायची असेल, एक दर्जेदार गुणवत्ता आपल्या शाळेची, महाविद्यालयाची ठेवायची असेल, तर आपल्याला आपल्यामधूनच चार गोष्टी आपण त्या आपल्याला निर्माण करता आले पाहिजेत. प्रामुख्याने आपल्यातील जे काही विचार आहेत हे विचार फार महत्त्वाचे असतात. आपल्या विचाराबरोबर.